तर मनोरंजन विश्वामध्ये शोककळा पसरली आहे. तर सुप्रसिद्ध अभिनेत्री हिचा मृतदेह हॉटेलच्या एका रूममध्ये सापडलेला आहे. तर ही अभिनेत्री नेमकी कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर ही अभिनेत्री आहे पायल चक्रवर्ती. तर पायल चक्रवर्ती ही बंगालची फिल्म आणि टी व्ही ॲक्ट्रेस पायल म्हणून ओळखली जाते. हिचा मृतदेह हॉटेलमध्ये संशयित अवस्थेत आढळलेला आहे. तिने आत्महत्या केली आहे की ही हत्या आहे याचा पोलीस तपास करत आहेत. हॉटेल अथॉरिटीकडून मिळालेल्या माहितीनुसार पायल या हॉटेलमध्ये आल्या होत्या. ती गंगोत्रीला जाणार होती असंही सांगण्यात आलेलं होतं. सकाळी हॉटेल स्टाफने दार वाजवले तेव्हा काहीच प्रतिसाद मिळालेला नाही. हॉटेलच्या टीमने पोलिसांना सूचना दिल्या. पोलीस दरवाजा तोडून मध्ये गेले तेव्हा पायलचा मृतदेह पंख्याला लटकलेल्या अवस्थेत मिळाला होता. काही दिवसापूर्वीच छत्तीस वर्षीय पायलचा घटस्फोट झाला होता. त्यामुळे ती खूप तणावात राहत होती. तिला एक मुलगाही आहे. घटस्फोटानंतर पायल आपल्या आईवडिलांसोबत कोलकात्याच्या नेताजी नगरमध्ये राहत होती. पायल गंगोत्रीला जाणार असे म्हटलं होतं, त्यामुळे तिचा तिकडे काय संबंध होता याचा तपास पोलीस घेत आहेत. पायलने एक श्यामेर साहित्य सिरीज, चोखेर तारा हुई, गोदाई किन्नी यासारख्या प्रसिद्ध मालिकेमध्ये काम केलं होतं. यासोबतच ती आगामी बंगाली चित्रपट केलो मध्ये काम करणार होती. तर पायलच्या अशा जाण्याने सिनेमासृष्टीमध्ये शोककळा पसरली आहे. अनेक सेलिब्रिटीने यावर दुःख व्यक्त केलेलं आहे.